नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे मिरचीची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली भाजी झालेली आहे. ही भाजी करण्यासाठी आपल्याला 1 किलो तुरीची डाळ, त्यामध्ये 2 जुड्या पालक, 2 जुड्या आंबट चुका, अर्धा किलो टमाटे, पावशेर मिरच्या, 5-6 कांदे छान बारीक चिरून आपण कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेतले आहेत. आता आपल्याला भाजी करण्यासाठी किसलेलं खोबरं लागणार आहे. एका पातेल्यामध्ये अर्धा किलो तेल टाकून छान गरम होऊ दिलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. ही भाजी 20 ते 25 लोकांना पुरेल एवढी आपण केलेली आहे. आता आपण यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी जिरं छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. लसूण आणि अद्रक आपण मिक्सरमधून बारीक करून त्याची पेस्ट तयार करून घेतली होती. ती पेस्ट आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. लसूण अद्रकची पेस्ट आपण आता तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, तुरीची डाळ, आंबट चुका, पालक, टमाटो, मिरच्या छान शिजलेला आहे आणि रईने आपण छान घोटून घेतलेला आहे. आणखीन थोडा जास्त कढीपत्ता आपण याच्यामध्ये टाकला आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकणार आहोत. अद्रक लसणाची पेस्ट छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. सुके मसाल्यामध्ये आपण गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च आणि हळद. तुम्हाला जर तर्री जास्त पाहिजे असेल तर काश्मीरी लाल मिरची थोडी जास्त टाका. मिरच्या आपण टाकलेल्या आहेत वरणामध्ये शिजताना, त्यामुळे लाल तिखट आपण 3-4 चमचे एवढेच घेणार आहोत. तुम्हाला आणखीन जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आता हे सगळे सुके मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून छान बारीक करून घेणार आहोत.
अद्रक लसूण छान तेलामध्ये आपलं झालेलं आहे. आता आपण या कोरड्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून छान फिरून घेणार आहोत. यामध्ये आपण धनिया पावडरसुद्धा टाकलेली आहे. आता हे मिक्सरमधून काढलेले मसाले आपण याच्यामध्ये पातेल्यामध्ये टाकणार आहोत. लसूण अद्रक छान झालेलं आहे तेलामध्ये आपलं. चमच्याच्या साहाय्याने छान आपल्याला ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून बुडी लागणार नाही. तेल आपल्याला थोडं कमी वाटलं होतं म्हणून आपण आणखीन थोडं तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जर कमी तेल आवडत असेल तर तुम्ही कमी तेलही टाकू शकता. आता आपण जो मसाला मिक्सरमधून काढला होता तो आपण आता याच्यामध्ये पातेल्यामध्ये टाकणार आहोत आणि हा मसाला आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून. तर्रीवाली मिरच्याची भाजी खायला खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही काश्मीरी लाल मिर्च आणि तेल थोडं जास्त प्रमाणातच टाकलं तर छान लागते. आता हे मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता काश्मीरी लाल मिरची आणखीन एक चमचा याच्यामध्ये ॲड केला तर्री येण्यासाठी. मीठ टाकणार आहोत थोडंसं. मीठ टाकल्यामुळे हे जे मसाले आहेत हे पातेल्याला बुडी लागणार नाही. आता आपल्याला यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून छान पाणी टाकून आता हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. मसाले छान शिजलेले आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली. आता आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ आपण यात टाकणार आहोत. ह्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून हे पाणी आपण यामध्ये पातेल्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला पाहिजे तेवढी पातळ तुम्ही भाजी करू शकता, घट्ट पातळ.
बघू शकता छान कलर आपल्या भाजीला आलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करा, जेवढी तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तेवढी. मिरचीची भाजी बिट्ट्यासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खायला खूप छान लागते. आम्ही मिरच्याच्या भाजीसोबत बिट्ट्या केलेल्या आहे. आता आपण यामध्ये जे खिसून घेतलं होतं खोबरं, ते खिसलेलं खोबरं यामध्ये टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, आधीसुद्धा आपण थोडंसं मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच टाकणार आहोत. आता खिसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर भाजीमध्ये टाकूया आणि भाजीला छान झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून भाजीला खूप छान कलर येईल. 20 ते 25 लोकांना पुरेल एवढी भाजी आपण ही केलेली आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. बघू शकता भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.